नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी शेतकरी आहेत पेडगावचे. सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे तीस रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी आहेत वझूरचे, त्यांना सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील पावती आहे मानवत या ठिकाणी शेतकरी दिरळचे, सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी देवलगावचे, फरदड कापसाला दर आहे सहा हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी फरदड कापसाला दर आहे सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पुढील पावती कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सरासरी दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. रेंटच आहे पाच हजार शंभर रुपये ते सहा हजार पाचशे रुपये क्विंटल.